देशाच्या इतिहासात शिक्षण क्षेत्रात महत्त्वपूर्ण कामगिरी करून आपले नाव गाजवणारी स्त्री म्हणजे सावित्रीबाई फुले आहेत. देशाच्या प्रथम शिक्षिका, प्रथम मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले आहेत. गेल्या रविवारी या थोर महिला सावित्रीबाई फुले यांची जयंती म्हणून धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद टिटंबा शाळेत महिला शिक्षण दिन आणि बालिका दिन म्हणून साजरा करण्यात आला. महत्त्वाचे म्हणजे कोविड-19चे पालन करून टिटंबा शाळेत महिला दिन आणि बालिका दिन साजरा करण्यात आला. यावेळी टिटंबा गावातील उपस्थित महिलांचा सत्कार मुख्याध्यापक प्रकाश जगेकर यांनी शाल श्रीफळ देऊन सन्मान केला. विशेष म्हणजे सावित्रीबाई फुले यांच्या वेशात तनुश्री परिहार या चिमुकल्या विद्यार्थिनीने यावेळी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे पूजन करून त्यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. यावेळी वेगवेगळ्या स्पर्धा ऑनलाईन घेण्यात आल्या. रामेश्वर गावंडे, संदीप कविटकर, दिनेश हेंड, पार्वती आव्हाळ यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. तसेच यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रतीक्षा सांगळे उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या शेवटी कविटकर यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन आव्हाड यांनी केले, तर कार्यक्रमाला शिक्षक मित्र गंगूसिंग जावरकर, सुनील भिलावेकर, कविता लोखंडे हे उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharni.